आणि शिनाळ पळकावा.
हा.
तर ती काय नवरा सांगा सांगा निघी जावा. तर मग तेरच काय तो घर म्हण होता. आणि तो वना म्हणा गाठी बांधी.
वखारा नाव.
नंदनी वकार बुय
वखार ना.
गाठी बांधी वना म्हणा.
तिथं आगड जायाने.
तर वनावा गुडगुड करता वना.
आगड जा. नंदनी तडसारखी जा.
तर ती समजीली जावा मग बडबड म्हणा.
नंदनी.
तेरा नवरास घरात होवा. तर तो म्हण बडबड पोऱ्या लुटली नावली बसणे म्हणा.
नंदनी आगडा जरावं.
गाठी लावा दडकी दड लावन कुदी पळो, गाठी लावा दडकी लावन कुदी पळो, अशी पण सांगणी ती.
वकार
तर आखू दुसरं म्हणा आखू म्हणा म्हणा तेरा नवरास गरज होवा. तर तो म्हण वारणा जाळा बुरस म्हणा नाही. तर म्हण खेकाता खेकाता वना म्हणा. तर म्हणा आखू पोऱ्या लुटलो ना. के करे डकारे दुरे रे भाऊ न बसत गे.
आखू एक शब्द लावतो ध्यान राहिला मग.
हा.
करा ना एक शब्द सांग.
ती कोयटाची गोष्ट लावाय.
नाही वा आई आवाज
आहेच गोष्ट
हयच व ती गाना कशा.
गाणं लावत. कशा.
के
के करे डकारे दुरे रे भाऊ न बसत गोरे अशा गाणं रे असे मन लावणी म्हणते.
हा.
बायजीने गोटी आम्हाला लाई देखाड होते.
एवढीच गोष्ट आहे
थोडं पुढं ला बा.
एवढे.
तट आहे मोर.
बा.
एवढाच.
नाही वा, वाल ना जा.
वालना जाळा आणि ती अजून देख.
म्हणा आखू दुसरं वना म्हण वालना झाड बुरस म्हणा. चौथं म्हणा घर चौथं.
तो ते नवरा घरच वाचा.
हा घर.
हा, गरज
चौथं म्हणा उगा म्हणा कंचा ढोर म्हणा वाल उशिरा ना म्हण मा जाऊ मग नाही खेकारचा येतो. खेकारे डकाऱ्या दुरे रे भाऊ न बसत घर असे म्हण गाणं लावते.
पक्की मस्त लाव नाव गळा मोडी मोडी.
नाही नाही, थांब, बरोबर आहे.
मला काय येत.
थांब. हा, थांब थांब.
गळा मोडी मोडी लाव.
आम्ही बाईची पक्की गोष्टी लावते.
लाव लाव रे.
सांग ना.
पक्का जवळच्या जवळच्या कठीण गोष्टी
एक बार
नाही वा
पडते.
उठली पळते
गाणं लाव.
थांबा थांबा, गोटा परत जाईल.
गाणं लाव.
हा, चल ला पुढं आहे.
लाव.
काही नाही रे मला
नाही, थोडं पुढं लावा.
सांगू बाईजीना गोष्टी तू बी सांग.
मा बुलाय गया नाही आणि गाणं लाव.
बस सांगा.
के करे करे दूर
आया थोडं पुढं ला.
आणि एक गोट मग तिने तेरा तेरा तीच रानला जायला.
जर दूर जर भाऊ नबासा गरज.
हा ते तेरा तेरा ती लागला जाते कशा सांग जरा.
ती गळा बिळा द्यावा फकारे लावते.
ते बी तशाच आई चिनोळणीच गोट ती बी.
तशा नाही आहे, गोट पुरी होते. लाया थोडं पुढं ला.
तर तिनं आंडोर रा आंडोर रा तिनं तो भाऊ आज ती रानला जाऊ ते तेरान भाजी काढायला लाव.
काय नाही रे. हा? हम्म.
मग ती तेरान भाजी काढायला जा तो कवडा दिवस बा मला अंगद राखशी तू आज मा तुने संग येऊ असे म्हण ती डोशीला सांगत तो. तेवढा मग तर त्यान तुला कशा काय ले जाऊ? तो आहे व तेरा मग पक्का बुरशी देऊ व तेना मग बठ्ठा मला येटाळीन बांधी दे आणि डोकावर त्यांनी चालू. तो तर म्हण तो पोऱ्या घरे धनुकली करी रव ना. तो तर जाईस नि मग बठा म्हण तेरा करी त्याला वडी बांधा. आणि बस बारने कोंदडा जाईन शोभा करी दिदा म्हण त्याला. आणि ती रांधतो मग आता इस्तो बाळू भाऊ भाकर शेटाडतो तेरान बारा ये राहायचो. आ? भाकर तर काही रांधू अशी सांग ते. तो तर मग ते भाकर रांधायला पडे तेवढा मग तर तो बांधवर मग होता काय ते.
शेटाडू.
हो ना. तो काय वाया हो.
भाकर शेटाडू तो.
तेरानी भाजी हो. तो त्याला तर डोळा देखाय काय धनुकली करी देव. ते मग तेवढा तेरा बिरा कोकरीन मग लागा पळाला तो म्हणलं. तो मग ती सांगेन काय तेरा तेरा तीच रानला जायचं, तेरा तेरा तीच रानला.
ती बी त्या मग म्हातारा पाडन ते.
हा, तीच गोष्ट होती तशी.